हुताशनी पौर्णिमा अर्थात होळीचा उत्साह नाशिक शहरामध्ये पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. दुष्ट प्रवृत्ती, अमंगल विचारांचा नाश करून चांगली प्रवृत्ती, चांगले विचार अंगीकारण्याचा होळीचा सण. यंदा होळीच्या दिवशी रविवार असल्यानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसून आलं. नाशिक शहरात ठिकठिकाणी गौऱ्या रचून होळी प्रज्वलित करण्यात आली. शहराच्या मखमलाबाद नाका भागात कैलास मित्रमंडळाच्या वतीनं 4000 गौऱ्या रचून त्यावर होलिका मातेची प्रतिमा ठेवून पूजा करण्यात आली. त्यानंतर होळी प्रज्वलित करण्यात आली. यानंतर परिसरातील सुहासिनींनी गौरीचं पूजन केलं. एकूणच शहरामध्ये होळीनिमित्त उत्साहाचं वातावरण दिसून आलं. गुड्डू शेख, Disha News, Nashik.